कुलदेवतांचे आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावे, त्यांचं स्थान निरंतर आपणाजवळ असावं आणि त्यांची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदेवतांचा मंगल कलश देवघरात ठेवला जातो. हाच मंगल कलश तुमच्या घरी असेल तर देवघरातील कुलदेवतेच्या या मंगल कलशाची स्थापना विधी, तो कोणत्या दिशेला ठेवावा आणि तो कधी बदलावा या प्रश्नांची उत्तरं चला जाणून घेऊ. अनेकांच्या देव्हाऱ्यामध्ये कुलस्वामिनीचा कलश पुजलेला असतो. हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे असं म्हणतात, कारण हा कलश आपल्या कुलदैवत आणि कुलस्वामिनी यांचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरातील देव्हाऱ्यामध्ये कुलदेवतेचा कलश असतो त्या घरात कधीच संकट येत नाही आणि त्या घरावर कुलदेवतांचे आशीर्वाद कायम असतात असंही सांगितलं जातं. ज्याप्रमाणे कुलदेवतांची पूजा करणं आपल्यासाठी गरजेचं आहे, अगदी त्याचप्रमाणे कुलदेवतेचा कलश आपल्याला विशिष्ट दिवशी देवघरामध्ये स्थापित करणंही आवश्यक आहे. प्रत्येकाच्या कुलदेवतेचा वार हा वेगळा असतो आणि म्हणूनच आपल्या कुलदेवतेच्या वारानुसार हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये प्रस्थापित केला जाऊ शकतो. कुलदेवी कुलस्वामिनीचा वार मंगळवार किंवा शुक्रवार दोन्हीपैकी एक वार निवडून त्या दिवशी आपल्या घरामध्ये कलशाची स्थापना करावी आणि कुलदेवाचीही त्याचबरोबर पूजा करावी असं सांगण्यात येतं. प्राचीन शास्त्रग्रंथामध्ये घरच्या घरी कुलदेवतेची स्थापना कशी आणि केव्हा करावी या संबंधीचा विधी सांगितला गेला. भारतीय संस्कृती कोशातील माहितीप्रमाणे स्थापनेच्या आदल्या दिवशी एकभुक्त राहावं. स्थापनेच्या दिवशी अंघोळ झाल्यानंतर संगम, पुण्यतीर्थ इत्यादी 7 पवित्र स्थळातील माती आणून त्यांचा गोळा तयार करावा. त्यात पंचरत्ने घालावी. पंचरत्नामध्ये सोनं, चांदी, माणिक, मोती अशा वस्तू ठेवाव्यात. घराच्या अंगणात आग्नेयेस एक वेदी तयार करावी आणि त्यावर तो गोळा ठेवावा आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करावी असं म्हणतात. तीच त्यांची कुलदेवता. कुलदेवतेच्या एका अंगाला शीतला आणि दुसऱ्या अंगाला विषहरा देवीची स्थापना करून पूजा करावी असं म्हणतात. यावरून असं लक्षात येतं की घरातील मुलाबाळांना विषाची बाधा अथवा गोवराची रोगराई होऊ नये अथवा गोवर आदी रोगराई होऊ नये यासाठीच या दोन देवतांची कुलदेवतेबरोबर पूजा केली जात असे. कुलदेवता बसवताना पौराणिक पद्धतीप्रमाणेच महिना, पक्ष, तिथी, वार, नक्षत्र यांचाही विचार केला जातो. ही प्रतिष्ठापना प्रतिपदा, चतुर्थी, नवमी, चतुर्दशी आणि पौर्णिमा या तिथींना शुक्ल पक्षात आणि उत्तरायणात करावी असं सांगितलं गेलंय. शुक्रवार असल्यास अधिक शुभ समजलं जातं. शिवाय गुरु आणि शुक्र हे ग्रह अनुकूल असायला हवे. यावरून असं लक्षात येतं की कुटुंबातील सदस्य लहान मोठे यांना चांगले आयु आरोग्य लाभावे, त्यांचे वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन सुख समाधानाने जायचे असेल तर कुलदेवतेचा आशीर्वाद असल्याशिवाय ते शक्य नाही अशी ठाम समजूत या संकल्पने पाठीमागे आहे.
आता कुलदेवता ही अंगणाऐवजी देवघरात स्थापन केली जाते, म्हणजेच ती कलशाच्या रूपात स्थापन केली जाते. कुलदेवताच्या कलशाची स्थापना करण्यासाठी एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये 1 रुपया सुपारी टाकून एक नारळ तांब्यावर ठेवायचा असतो. जर आपल्याकडे विड्याची पानं किंवा आंब्याची पानं असतील तर ती सुद्धा वापरली जाऊ शकतात. अशा पद्धतीनं कुलदेवतेचा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये कायमस्वरूपी ठेवला जातो. आता या कलशाची पूजा नेहमी करावी असं म्हणतात. दररोज अनेक जण या कलशामधील पाणी बदली करून तुळशीला किंवा अन्य झाडांना वाहतात आणि पुन्हा आपल्या देव्हाऱ्यामध्ये हा मंगल कलश प्रस्थापित करतात. रोज पूजा करत असताना या कलशावरील नारळ बदलला जात नाही, तोच नारळ ठेवला जातो. आपल्या कुळधर्म कुळाचाराच्या रीतीप्रमाणे या मंगल कलशाचं पूजन आणि स्थापना करण्याची पद्धत आहे. आपल्या घरातील वरिष्ठ मंडळींना विचारून आणि योग्य मार्गदर्शन घेऊनच तो स्थापित करावा असं सांगितलं जातं. याचबरोबर कायमस्वरूपी देवघरात मंगल कलश स्थापित केला जातो. जवळजवळ वर्षभर हा कुलदेवतेचा मंगल कलश अनेकांच्या देवघरात ठेवला जातो. अनेक जणांना दररोज कलशातील पाणी बदलणं शक्य नसतं. अशावेळी आठवड्यातून एकदा मंगळवारी किंवा शुक्रवारी या कलशातील पाणी आवर्जून बदलावं. कलशात पानं ठेवली असतील तर तेही बदलून घ्यावी. कलशात 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि नारळ तोच वापरावा. नारळाला तडा जाऊ नये यासाठी तो आधीच ओलसर असेल असा घ्यावा आणि कलशातील पाणी बदलण्याच्या वेळी थोडा वेळ तरी हा नारळ पाण्यात ठेवावा, त्यामुळे नारळाला लवकर तडा जात नाही असं म्हणतात. जर एखाद्या वेळी नारळ भंग पावला, तुटला तर तो नारळ काढून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करावा आणि नवीन नारळ ठेवून नवीन कलश भरावा. किंवा जर त्या नारळाला कोंब आला असेल तर कोंब आलेला नारळ घरी किंवा मंदिराच्या ठिकाणी मोकळ्या जागेत लावावा. अशा पद्धतीनं आपण नेहमी आपल्या कुलदेवतेच्या कलशाचं पूजन करावं असं सांगण्यात येतं. कलश ठेवताना सुद्धा काही गोष्टींचे नियम लक्षात ठेवायला हवेत. कलशात वापरलेला तांब्या हा नेहमी सोनं, चांदी, तांब्याचा किंवा मातीचा असावा. लोखंडी कलश कधीही पूजेसाठी वापरू नये. कलश नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवावा. देवघरात हा कलश स्थापित करताना देवाच्या उजव्या बाजूनं आणि आपल्या डाव्या हातावर येईल अशा प्रकारे स्थापन करण्यास सांगितलं जातं. ज्या ठिकाणी कलश ठेवायचा आहे ती जागा आधी गंगाजल शिंपडून पवित्र करावी. त्याने घरात सर्व देवी देवतांचं आगमन होतं आणि शुभ परिणामही प्राप्त होतात असं म्हणतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक देवीचा वार मंगळवार किंवा शुक्रवार दोन्हीपैकी एक वार निवडून त्या दिवशी आपल्या घरामध्ये कलशाची स्थापना करावी. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक देवीचा वार मंगळवार किंवा शुक्रवार आहे.
या दोन्हीपैकी एक वार निवडून त्या दिवशी आपल्या घरामध्ये कलशाची स्थापना करावी. या व्यतिरिक्त पौर्णिमा आणि चतुर्थीच्या दिवशी सुद्धा मंगल कलशाची स्थापना केली जाऊ शकते असं म्हणतात. तर ज्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करणार असाल त्या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे झाल्यावर देवघरामध्ये नेहमीची देवपूजा आवरून झाल्यावर एक तांब्या घ्यावा. त्या तांब्यामध्ये शुद्ध पाणी घ्यावं. त्या पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवावं. नंतर पाणी घालून त्यावर नारळ ठेवावा. हळदी कुंकू वाहून पूजा करावी. पूजा कलशावर स्वस्तिक चिन्ह आणि लाल रंगाचं कलवसुद्धा बांधावं. मंगल कलश स्थापन झाल्यानंतर पंचोपचाराने कलशाची विधिवत पूजा करावी आणि कुलदेवतेचा नामजप सुद्धा करावा. ही पूजा करत असताना अत्यंत मनापासून ही पूजा करावी. ही पूजा मनापासून केल्यानं त्या कलशामध्ये आपल्या कुलदेवीचं अस्तित्व निर्माण होतं आणि आपली कुलदेवता आपल्या घराचं रक्षण करते. कोणत्याही प्रकारचा त्या घरातील लोकांना त्रास होऊ देत नाही असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय ह्या कलशातील पानं 8 दिवसापासून एकदा बदलायची झाली तर हे पाणी रस्त्यावर कोठेही न टाकता आपल्या परसबागेत किंवा झाडांना हे पाणी घालावं. अशा पद्धतीनं जर आपण आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण केलं, तिची पूजा केली तर आपल्या कुटुंबामध्ये वाईट गोष्टी घडणार नाही. आपलं घर नेहमी सुखी समाधानी होईल. आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही आणि सुखसमृद्धी कायम आपल्या घरामध्ये राहण्यास मदत मिळेल असंही सांगण्यात येतं. शिवाय भगवान श्री हरी विष्णू, भगवान शिव आणि श्री गणपती यांच्यासारख्या देवतांच्या उपासनेनं त्या त्या देवतेचं विशिष्ट तत्व वाढतं. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचं सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात आहे असं म्हणतात. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्यानं तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. शिवाय ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी सुद्धा कुलदेवीचा नामजप करावा असं सांगितलं जातं. याचबरोबर एका मंत्राच्या अर्थानुसार कलशाच्या मुखात भगवान श्री हरी विष्णू वास करतात आणि रुद्र कंठात आणि ब्रह्माची मुळात वास करत असतात असं मानलं जातं. शिवाय कलशाच्या मध्यभागी दैवी शक्तीचा वास असतो. कलशात भरलेलं पवित्र पाणी हे सूचित करतं की आपलं मन पाण्यासारखं थंड, स्वच्छ आणि शुद्ध असावं. याचबरोबर लोभ, क्रोध, माया, मत्सर, द्वेष या वाईट भावनांपासून व्यक्तीला दूर ठेवता यावं. त्यामुळे पूजेमध्ये मंगल कलश ठेवणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे घरात सकारात्मकताही पसरते. तर अशा प्रकारे कुलदेवतांचे आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावे, त्यांचं स्थान निरंतर आपणाजवळ असावं आणि त्यांची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदेवतांचा मंगल कलश आपल्या देवघरात नक्की ठेवावा. तुमच्या घरात सुद्धा कुलदेवतेच्या या मंगल कलशाची स्थापना केली आहे का आणि तुम्ही त्याची कशी पूजा करता आणि या कलशावरील नारळाची काळजी कशी घेता, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.